आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, सगळ्यांचे लाडके अजित दादा पवार, संपूर्ण महाराष्ट्राचे महाराष्ट्रासाठीच नाही, मी तर म्हणेल संपूर्ण आपल्या भारत देशासाठीच काळा दिवस कालचा, की आपल्या सगळ्यांचे लाडके दादा गेले. तसं पाहायला गेलं ना तर माणसाचं जीवन एवढं चांगलं असावं. ऐका, विरोध पार्टीचा असू द्या, राजकारण असू द्या, पण ज्यांच्यासाठी दादांसाठी विरोध पार्टीच्या लोकांच्या सुद्धा डोळ्यातनं पाणी यावं आणि त्यांनी म्हणावं चांगला होता तो, एवढं चांगलं जीवन जगले दादा. पण एक गोष्ट वाईट वाटते, प्रत्येक ठिकाणी वेळेवरती पोचणारा माणूस, घड्याळाच्या काट्यावरती राहणारा माणूस आज मात्र ऐनवेळी काळाच्या तोंडात गेला, पण शेवटपर्यंत मात्र कामच करत राहिला. विमानातनं पडलेली ती कागद पुरावे आहेत की शेवटपर्यंत कामाचा ध्यास घेतला आणि कामाचा माणूस कामासाठीच गेला आणि कामालाच आला. काही जण म्हणतील राजकारण खूप वाईट आहे. ताई, राजकारण खूप वाईट आहे, राजकारण असंच आहे, राजकारणात असंच असतं. पण एक गोष्ट ऐका, अजितदादांनी राजकारणात राहिले, पण अजितदादांनी राजकारण नाही केलं, तर राज केला प्रत्येक माणसांच्या मनामनात, प्रत्येक माणसांच्या हृदयात, प्रत्येक माणसांच्या मनामनात. राजकारण नसावं पण राज करणं असावं, याला म्हणतात जगणं. आमची काही महिन्यापूर्वीच त्यांची भेट झालेली, पाच सहा महिन्यापूर्वी दादांची आणि आमची भेट झाली. आपलं प्रेम मंदिराचं बांधकाम करायचंय दादांना म्हटलं, अशी अशी दादा आपला उपक्रम आहे, अशी अशी तुमची मदत लागेल, एवढ्या एवढं आपल्याला रक्कम हवी आहे, त्यासाठी मदत करा. दादा म्हटले, दादांचा एक शब्द होता अजित दादांचा की ताई तुम्हाला प्रेम मंदिर बांधायचे ना, एवढी एवढी रक्कम काय तुम्ही सांगाल तेवढी मदत, तुम्ही सांगूच नका रक्कम किती आहे, तुम्ही फक्त मला सांगा आत्ता बांधकाम करायचं पाहिजे तेवढी रक्कम तिथं जागेवरती पोहोचवतो. एवढी म्हणजे एवढं बोलण्यात आणि वागण्यात ज्या माणसाच्या सामर्थ्य होतं, भाषणं ऐकायला जायची माणसं अजितदादांची, पण शेवटी त्यांना सुद्धा महाराज अनैतिक वेळी जावं लागलं. म्हणून जीवन खूप मौल्यवान आहे, जीवनाचं महत्त्व कळायला पाहिजे, नाहीतर अवघड आहे महाराज. भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी फार, भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी फार, मला तूच पांडुरंगा तुझाच आधार, मला तूच पांडुरंगा तुझाच आधार.
भोवऱ्यात संसारात बुडालो मी फार, भोवऱ्यात संसारात बुडालो मी फार, मला तुझ पांडुरंगा तुझाच आधार, तुझाच आधार, तुझाच आधार.
भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी फार, भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी फार, एक तूच पांडुरंगा तुझाच आधार, एक तूच पांडुरंगा तुझाच आधार.
भोवऱ्यात संसारात बुडालो मी फार, भोवऱ्यात संसारात बुडालो मी फार, एक तुझ पांडुरंगा तुझाच आधार, एक तुझ पांडुरंगा तुझाच आधार.
मोह माया प्रपंचाचा गाडा ओढला, मोह माया प्रपंचाचा गाडा ओढला,
मोह माया प्रपंचाचा गाडा ओढला, मोह माया प्रपंचाचा गाडा ओढला,
मोह माया प्रपंचाचा गाडा मी ओढला, आयुष्याचा एक एक क्षण मी वेचला.
मोह माया प्रपंचाचा गाडा मी ओढला, आयुष्याचा एक एक क्षण मी वेचिला.
आता भगवंता करी उपकार, आता भगवंता करी उपकार, संसाराच्या भोवऱ्यात तुझाच आधार, संसाराच्या भोवऱ्यात तुझाच आधार.
संसाराच्या भोवऱ्यात तुझाच आधार, संसाराच्या भोवऱ्यात तुझाच
संसाराच्या बोहऱ्यात बुडालो मी फार, संसाराच्या बोहऱ्यात बुडालो मी फार. एक तूच पांडुरंगा तुझाच आधार, एक तूच पांडुरंगा तुझाच आधार.
संसाराच्या भोवऱ्यात बुडालो मी फार, संसाराच्या भोवऱ्यात बुडालो मी फार. एक तुझ पांडुरंगा तुझाच आधार, एक तुझ पांडुरंगा तुझाच आधार.